हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे अक्षय तृतीया, ज्याला आखातीज देखील म्हणतात. हा हिंदू कॅलेंडरमधील एक अत्यंत शुभ आणि पवित्र दिवस असा मानला जातो आणि संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. अक्षय तृतीया म्हणजे कधीही न संपणारा आणि या दिवशी केलेले कार्य, दान किंवा पूजा चिरकाल टिकून राहते असा विश्वास आहे. अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तापैकी एक मानली जाते आणि या दिवशी नवीन कामे सुरू करणे, जसे की घर खरेदी करणे, गाडी खरेदी करणे, कोणताही शुभ कार्य असो, या दिवशी केले जाते. त्याच्यानंतर या दिवशी लवकर उठून पवित्र पाण्याने स्नान करून नवीन कपडे परिधान करणे शुभ मानले जाते आणि त्यानंतर कलश स्थापन करून भगवान विष्णू किंवा माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्यानंतर जलयुक्त घट, वस्त्र, अन्न किंवा इतर आवश्यक वस्तू दान करणे सुद्धा शुभ मानले जाते. असं म्हणणं आहे की महाभारतात युधिष्ठिराला भगवान श्रीकृष्णांनी अक्षय पात्र दिले होते, ज्यामुळे त्यांना कधीही अन्नाची कमतरता भासली नाही, अशी कथा आहे. आणि म्हणून या दिवशी आपण सुद्धा पूजा केली जाते, म्हणजे वेगवेगळे धान्य पेरून जो उगवला जातो आपण त्याची पूजा केली जाते, जेणेकरून आपले धान्य अक्षय टिकून राहावे. त्यानंतर पितृपूजन सुद्धा केले जाते, म्हणजे पितरांसाठी उदक कुंभाचे पूजन केल्याने पितरांना शीतलता मिळते आणि त्यांचा आशीर्वाद मिळतो. अक्षय तृतीयाला सोने हा सर्वात जास्त पसंतीचा पर्याय राहतो, कारण त्याला नशीब, संपत्ती आणि यशाचे प्रतीक मानले जाते. हिंदू पौराणिक कथेनुसार समृद्धीची देवता देवी लक्ष्मीचा जन्म या दिवशी झाला होता. सोने खरेदी केल्याने तिला आनंद मिळतो आणि आयुष्यभर समृद्धी मिळते असे मानले जाते. अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फल देते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते, त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही. आखाती तीज मागे अनेक हिंदू श्रद्धा आहेत. काही जण याचा संबंध भगवान विष्णूच्या जन्माशी जोडतात, तर काही जण भगवान श्रीकृष्णाच्या लीलाशी जोडतात. सर्व विधी पूर्ण केल्यानंतर देवाची अगरबत्ती लावून आरती केली जाते आणि उन्हाळ्यात येणारे आंबे, चिंच देवाला अर्पण केले जातात आणि वर्षभर चांगले पीक आणि पावसासाठी आशीर्वाद मागितला जातो. अनेक ठिकाणी या दिवशी मातीची भांडी पाण्याने भरली जातात. कच्चा आंबा, चिंच आणि गूळ पाण्यात मिसळून देवत्याला अर्पण केले जाते. चांगल्या हेतूने दिलेली प्रत्येक गोष्ट परोपकाराची पुण्य वाटते. म्हणून या दिवशी तूप, साखर, धान्य, फळे, भाज्या, चिंच, कपडे, सोनं, चांदी इत्यादी दान करावे. या दिवशी तुम्हाला सर्वांना माझ्याकडून अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा.